रोज जेवणाला काय बनवू हा प्रश्न पडतोच ना, त्यामुळे तुम्ही हे कोल्हापुरी पद्धतीचे जेवण एकदा नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी माझ्या घरातल्या स्वयंपाकघरातले ना 1 ते 2 रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले होते, ज्यामध्ये मी रोजचे जेवण बनवून दाखवलेलं होतं. ते बरेच जणांना आवडले, त्यावरती भरपूर कमेंट्स केल्या की आणखीन वेगवेगळे पदार्थ दाखव, तुझ्या घरात आणखीन काय काय बनवतात हे आम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. मी म्हटलं आपण पण दाखवूया रेसिपी बनवून, कारण बरेच स्त्रियांना दररोज जेवणात काय बनवायचा हा प्रश्न पडतोच ना, भाजी कुठची बनवायची, आमटी कुठची बनवायची हा प्रश्न पडतोच. म्हणून म्हटलं आपण ही सिरीज चालू करूया. या सिरीजमध्ये मी तुम्हाला माझ्या घरातील साधं सोपं रोजचं घरगुती जेवण बनवून दाखवत आहे, कमी मसालेदार पण तितकंच चविष्ट आणि पौष्टिक. मी, आईने आणि दादाने आम्ही तुम्हाला भरपूर सारे कोकणी पद्धतीचे जेवण बनवून दाखवलेलं आहे. आता त्याचसोबत आम्ही तुम्हाला हे कोल्हापुरी पद्धतीचे जेवण बनवून दाखवणार आहोत. नक्की सगळे व्हिडिओ पाहत राहा. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अशी तयारी करून घेतलेली आहे, कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. असं तयारी करून घेतलात ना की पटापट फोडण्या द्यायला बरं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण भाजी बनवून घेऊया. आजच्या जेवणात आपण फ्लॉवर मटारची चमचमीत सुकी भाजी बनवणार आहोत. इथे मी फ्लॉवर घेतलाय, सगळ्यात पहिल्यांदा आपण साफ करून घेऊया.
फ्लॉवरचे आपल्याला मध्यम आकाराचे असे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त छोटे तुकडे केलात ना तर फ्लॉवर भाजीमध्ये टाकल्यावर भाजी शिजल्यावरती ना फ्लॉवर खूप आळतो आणि मग तो खायला पण तेवढा चांगला वाटत नाही, म्हणून आपल्याला मध्यम आकाराचे असे तुकडे तयार करून घ्यायचे. हे बघा, असे आपल्याला हे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. असे एवढे तुकडे असलेत ना की फ्लॉवर शिजल्यावरती अख्खा पण राहतो आणि भाजीमध्ये दिसतो पण सुंदर आणि खायला पण चांगला वाटतो. आता आपल्याला फ्लॉवर आहे ना गरम पाण्यात एक 6 ते 7 मिनिटं हलका असं शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाजूला पाणी देखील मी गरम करत ठेवलेलं. पाण्याला उकळी आली की ह्यामध्ये फ्लॉवर टाकायचा आहे आणि ह्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकलात ना की रंग पण खूप सुंदर येतो आणि भाजीमध्ये फ्लॉवर दिसतो पण मस्त, असा पांढरा दिसत नाही, म्हणून आता हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट करूनच एक 6 ते 7 मिनटं हलका फ्लॉवर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. 7 मिनटं झालेली आहेत आणि हलका फ्लॉवर शिजला आहे, पण मी गॅस बंद केला आहे आणि रंग पण बघा किती सुंदर आला आहे फ्लॉवरला. एकदा ह्या पद्धतीने ना तुम्ही नक्की भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. फ्लॉवर मटारचे प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे बघा, इथे मी मटार आणि फ्लॉवर घेतले आहेत. मी इथे फ्रोझन मटार वापरले आहेत. भाजीला आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपण जिरं टाकूया. जिरं बघा मस्त असं फुललं. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा पण हा आपल्याला असा बारीकच कापून घ्यायचा आहे, मग भाजी चांगली अशी मिळून येते. आणि आता आपल्याला कांदा आहे ना चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा असा थोडा नरम झाला ना सुरुवातीला की आता आपल्याला ह्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे कांद्यासोबत टोमॅटो पण चांगलं असं नरम होतं, छान असं मऊ होतं.
कांदा टोमॅटो मस्त असा मऊ झाला आहे, छान असे एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये ना ठेचलेला आलं आणि लसूण टाकायचा, असं ठेचून टाकायचा, भाजीला चव अगदी सुंदर येते. आपल्याला गॅस मिडियम करूनच 1 ते 2 मिनटं ही ठेचा पण छान असा परतवून घ्यायचा आहे. मस्त असं परतवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ना फ्लॉवर टाकायचा आहे आणि मटार टाकायचा आहे. इथे मी फ्रोझन मटार वापरले आणि फ्लॉवर आणि मटार पण फोडणीमध्ये कांदा टोमॅटोमध्ये चांगले असे आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. असे परतवून घेतले की आत्ता आपल्याला ह्यामध्ये ना कोल्हापुरी चटणी टाकायची आहे. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर थोडासा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि एकदम थोडीशी किंचित हळद टाकायची आहे, म्हणजे मटारला फोडणीला रंग खूप सुंदर येतो. मस्त असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. सगळे मसाले फ्लॉवरला मटारला छान असे लागले पाहिजेत. हां, वरतून आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा आत्ताच दिसते ना अगदी चमचमीत मसालेदार. आता आपल्याला भाजी शिजण्यापुरता ना थोडंसं पाणी ओतायचं आहे. बघा एवढंसं थोडंसं पाणी पुरेसं आहे. पुन्हा एकदा ढवळून घ्यायची भाजी आपल्याला एकसारखी करायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. गॅस कमी करून भाजी छान शिजवून घेऊया. भाजी शिजते आहे तोपर्यंत आपण बटाट्याच्या आमटीची तयारी करून घेऊया. इथे मी 2 बटाटा घेतले आहेत, त्याच्या आपण साली काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ह्या बारीक अशा फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्या फोडी तयार नाही करायच्या, अशा बारीकच करायच्या. बघा दाखवते तुम्हाला, हे बघा अशा बारीक फोडी तयार करून घ्यायच्या, म्हणजे आमटीमध्ये ना खायला खूप चांगल्या लागतात. दररोज जेवणात आमटीला काय बनवू हा नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो ना, तेव्हा तुम्ही एकदा अशी बटाट्याची आमटी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे मी 2 बटाटे असे बारीक फोडींमध्ये कापून घेतलेले आहेत. मध्ये मध्ये ना आपल्याला जरा अशी भाजी परतवत राहायची. पहिली 5 मिनटं झालेली आहेत, एकदा अशी परतवायची, पुन्हा झाकण ठेवायचं आणि भाजी छान शिजवून घ्यायची. परत एक 5 ते 7 मिनिटांत ही गरमागरम अशी भाजी तयार आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. गरमागरम चपातीसोबत भाकरीसोबत खूप सुंदर लागते ही भाजी खायला. अशी चमचमीत मसालेदार चविष्ट अशी मटार फ्लॉवरची सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे. बघा दिसतेच ना भारी, तुम्हाला बघूनच समजत असेल भाजी किती चविष्ट झाली आहे ती. घरगुती साहित्यात अगदी चमचमीत पदार्थ तयार. त्यानंतर भाऊजी इथे दूध घेऊन आलेले. मी म्हटलं दूध उकळत ठेवूया आणि मग आमटीला फोडणी देऊया. आमटीला फोडणी देण्यासाठी टोप ठेवला आहे तापत. टोपात आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तापलं त्यानंतर लसूण टाकायचा आहे, असा मस्त बारीक ठेचून टाकायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा आपल्याला ना सुरुवातीला थोडा नरम करून घ्यायचा आहे. हे बघा कांदा असा थोडा नरम झाला ना की आता आपण टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण आपल्याला थोडंसं नरम करून घ्यायचं आहे.
आमटीला फोडणी देईपर्यंत दुधाला देखील उकळी आलेली. मी दूध असं बाजूला उतरवून ठेवलं. त्यानंतर गॅसवरती भात ठेवलेला शिजत आणि भाताला देखील बघा मस्त असा कड आलाय. तोपर्यंत इथे कांदा टोमॅटो पण नरम झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ना कापलेला बटाटा टाकायचा आहे आणि आमटीची या चव वाढवण्यासाठी ना आपल्याला एकदम थोडीशी अशी मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी मुगाची डाळ चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मस्त असं आपल्याला हे बटाटा आणि डाळ चांगली अशी परतवून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनटं परतवून घेतल्यानंतर आत्ता आपल्याला ह्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि इथे कोल्हापुरी चटणी टाकायची आहे. मी तुम्हाला हे कोल्हापुरी पद्धतीचं जेवण दाखवते, त्यामुळे कोल्हापुरी चटणी वापरते. तुम्ही तुमच्या घरातला साठवणीचा मसाला, लाल मसाला टाकलात ना तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ना थोडंसं बेसन टाकायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे आमटीला हलका असा घट्टपणा येतो. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आत्ता आपल्याला ह्यामध्ये ना गरम पाणी ओतायचं आहे. तुम्हाला आमटी किती हवी आहे घट्ट पातळ त्या अंदाजानं गरम पाणी ओतायचं. पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि गॅस आपल्याला आता फास्ट करायचा आहे आणि आमटीला मस्त असा एक कड काढून घ्यायचा आहे. बघा किती मस्त अशी उकळी आल्या ना आमटीला. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण आपल्याला ना असं पोकळ ठेवायचं आहे बघा, आणि आमटी छान शिजवून घ्यायची आहे. आमटी शिजते तोपर्यंत म्हटलं आपण शेवटला अशा चपात्या तयार करून घेऊया. एका बाजूला भात देखील तयार झाला होता. आम्ही नेहमी घरात ना अशा घडीच्या चपात्या बनवतो, हा म्हणजे कोल्हापूर भागात जास्त करून नेहमी अशा घडीच्या चपात्या बनवतात. ह्याची तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, लवकरच तुम्हाला बनवून दाखवू. या चपात्या छान अगदी टम्म फुगतात हा आणि अगदी छान मऊ लुसलुशीत होतात, दिवसभर अगदी मऊ राहतात. अशी मस्त आपल्याला ही चपाती अशी लाटून घ्यायची आहे. अशा शेवटला तुम्ही चपात्या तयार केलात ना की जेवणाबरोबर गरमागरम चपाती खायला ना अगदी सुंदर लागते. बघा किती टम्म अशी छान चपाती फुगते आहे ना, तुम्हाला मी दाखवते किती मस्त अशी फुगते चपाती ती. अशाच मी सगळ्या चपात्या तयार करून घेते. तोपर्यंत एका बाजूला इथे आमटी देखील तयार झालेली. मी आज तुम्हाला ही टोपात बनवून दाखवली आहे. तुम्ही कुकरमध्ये ही आमटी शिजवलात ना तरी देखील चालेल. एक 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या. वरतून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि अशी गरमागरम चविष्ट वाफाळती अशी बटाट्याची आमटी खाण्यासाठी तयार आहे. अगदी सुंदर लागते चवीला. म्हणजे जास्त काही फोडणीत न टाकता फक्त लसणाची खमंग फोडणी देऊन देखील ना आमटीची चव खरंच खूप सुंदर लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. आता मी गरमागरम असं जेवणाचं ताट तयार करते.
तुम्हाला सगळं जेवण बनवायचं नसेल, एकच आमटी आणि भात बनवायचं असेल तर तुम्ही बटाट्याची आमटी आणि गरमागरम भात ना अगदी मस्त जेवाल. किंवा ही फ्लॉवर मटारची भाजी तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेत मुलांच्या डब्यासाठी चपाती बरोबर देऊ शकता. अगदी झटपट आणि चविष्ट तयार होते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. गरमागरम जेवण या जेवायला.